जागतिक मधुमेह दिनाचे औचित्य साधत अमरावतीत विविध जनजागृती उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांच्या पुढाकाराने डायबिटिक असोसिएशन, जिल्हा सामान्य रुग्णालय, डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, असोसिएशन ऑफ फिजिशियन्स तसेच रोटरी क्लब ऑफ अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 14 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता शिवटेकडी परिसरात निसर्ग परिसर भ्रमण रॅलीला सुरुवात झाली. रॅलीत विविध सामाजिक संघटना, विद्यार्थी, डॉक्टर, परिचारिका, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. मधुमेहविषयी जनजागृती करण्यासाठी पथनाट्याचे आकर्षक सादरीकरण करण्यात आले. मधुमेहाची कारणे, त्याची लक्षणे, वेळेवर निदानाचे महत्त्व आणि जीवनशैलीतील सकारात्मक बदल यावर प्रभावी संदेश देण्यात आला. कार्यक्रमादरम्यान मोफत रक्त शर्करा तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून अनेक नागरिकांनी या सेवेचा लाभ घेतला. तसेच हृदयरोग तज्ज्ञ, फिजिशियन व आहार तज्ज्ञांनी मधुमेह प्रतिबंध, योग्य आहार, व्यायाम व औषध उपचाराविषयी मार्गदर्शन केले. नागरिकांना व्यसनमुक्ती, चालणे, धावणे, नियमित आरोग्य तपासणी अशा सकारात्मक सवयी अंगीकारण्याचे आवाहन करण्यात आले. उपक्रमात पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनीही विशेष उपस्थित राहून मधुमेहविषयी जनजागृतीचे महत्त्व अधोरेखित केले. वाढत्या तणावपूर्ण जीवनशैलीत मधुमेहाचे प्रमाण झपाट्याने वाढत असून त्यावर जागरूकता हीच पहिली पायरी असल्याचे त्यांनी सांगितले.
आई, आई, मला चॉकलेट आणि कोल्ड्रिंक्स दे ना. अरे देवा, हा मुलगा नेहमी चॉकलेट्स आणि कोल्ड्रिंक्सच मागतो. हे घे चॉकलेट्स आणि कोल्ड्रिंक्स.
काय रे बबलू, किती गोड खातोस?
अरे थांब दीदी, मी वॉशरूमला जाऊन येते.
अरे देवा, हा मुलगा फक्त दोनच कामे करतो, भरपूर पाणी पितो आणि वारंवार लघवीला जातो. काय रे, तुला किती घाम आलाय? एवढ्या हिवाळ्यात सुद्धा तुला घाम आलाय आणि दमल्यासारखं सुद्धा दिसतोय.
अरे दीदी, हे तर मला नेहमीच होते.
आई, आई, बघ गं, याला किती घाम आलाय.
हो ना, बघ ना, याला नेहमी घाम आणि थकवा येतो.
आई, याला नेहमी तहान लागते, वारंवार लघवीला जातो, घाम येतो, थकवा जाणवतो. आपण याला डॉक्टरांकडे दाखवायचं का?
हो हो, चल आपण याला दवाखान्याला घेऊन जाऊ.
हो हो, चल.
इतनी मिठाई पहले कोल्ड ड्रिंक, आपकी मर्जी.
चला, आपण एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. म्हणजे डायबिटीज हा असा आजार आहे, म्हणजे आपल्याला खरं वाटणार नाही, मला 22 वर्षापासून आहे. 22 वर्ष म्हणजे याच्यापेक्षा आता डायबिटीज बद्दल भरपूर अभ्यास माझाही झालेला आहे. आणि एकच म्हणजे त्याचा उपाय आहे, सकाळी 1.5-2 तास इथे घाम गाळले आणि हे इथं लाईफस्टाईल डिझीज आहे.
म्हणजे आपला जेवणाचं, खाण्यापिण्याचं पथ्य आणि त्याच्यानंतर एक ज्याला म्हणतो की सकाळची एक्सरसाइज, वॉकिंग त्याच्यामध्ये आणि इलेव्हेशन असेल, पायऱ्या चढणं असेल तर ते सगळ्यात बेस्ट, इलेव्हेशन जर असेल तर. आणि जवळपास मला वाटतं भारताची अशी परिस्थिती आहे की प्रत्येक तिसरी व्यक्ती ही डायबेटिक आहे, परंतु त्याला माहीत नसतं आणि इतकं याचं प्रमाण आहे. आपण हा जो कार्यक्रम आहे, जनजागृती मला वाटतं या ठिकाणी ठेवलेली आहे, हे खूप चांगलं कार्य आहे. आणि आता तर यंगस्टर्स मध्ये पण आहे. म्हणजे एक सेडेंटरी लाईफस्टाईल जी असते की काही ना करणे, फक्त खाणे पिणे आणि झोपणे, ही लाईफस्टाईल चुकीची आहे. म्हणजे देवाने शरीर बनवलंय ते आरामासाठी बनवलेलंच नाहीये, ते कष्टासाठीच बनवलेलं आहे. तर म्हणून जितकं या शरीराला तुम्ही कष्ट द्याल, म्हणजे आमच्या ट्रेनिंगमध्ये आम्ही सांगायचे, आमचे मास्तर आणि ते आमचे उस्ताद सांगायचे, ये शरीर है, ये आराम के लिए बना नहीं है, इसको जितना रगड़ोगे उतना सही रहेगा और इसको जितना आराम दोगे उतना ये बिगड़ जाएगा. म्हणून सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद सर.
आज जागतिक मधुमेह दिनानिमित्त Diabetic Association Amravati, Physician Association Amravati, IMA Amravati, Panjabrao Deshmukh वैद्यकीय महाविद्यालय तसेच जिल्हा रुग्णालय यांच्या वतीनं आपण ही रॅली अरेंज केलेली आहे. त्याच्यामध्ये रोटरी क्लब ऑफ अमरावती निमा आहे, निमा आहे, होमिओपॅथिक संघटना आहे. हे सगळे विविध संघटनांनी मिळून आपण हे आज जनजागृतीसाठी हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. आणि या रॅलीमध्ये आत्ताच आपण पाहिलंय की पथनाट्य झालं होतं. पथनाट्यामधून जे की आपण भाषणामधून मोठा संदेश देतो, तर ते पथनाट्यामधून त्यांनी तो संदेश वेगळ्या पद्धतीने दिला आहे. तर या पद्धतीने आपण हे प्रत्येक वर्षी रॅली घेत असतो. यावेळेस थोडंसं आपण वेगळेपण केलेलं आहे. बाहेर न घेता आपण ही थोडासा चढ चढणे, टेकडीवर चढणे अशा पद्धतीने याचं आयोजन केलेलं आहे. तर माझं सगळ्यांना विनंती आहे की डायबिटीस होऊ नये म्हणून आपण प्रत्येकाने काळजी घ्यायची, एवढे मी सगळ्या जिल्हावासियांना विनंती करतो.